जय शिवराय बांधवांनो, मी गणेश उगले पाटील, संस्थापक अध्यक्ष धर्मवीर छावा संघटना. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एक विनंती करतो. गेल्या काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये सततधार पाऊस चालू आहे आणि अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, जे की छत्रपती संभाजीनगरमध्ये जाधव जाधव मंडी असेल, जो काही आपला भाजीपाला जे काही शेतमाल विक्रीसाठी इथं आणत असतात, तर त्यांना खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. कधी कधी काय होऊ लागलं की मिरची असेल, कोथिंबीर असेल, काकडी असेल, या जो भाजीपाला वगैरे बाकी सर्व भाजीपाला असेल, जेव्हा मंडीमध्ये आणला जातो तेव्हा जो जालना इकडनं जर माल जर आणला गाडीनं तर त्या गाडीच्या किरायापेक्षा कमी त्यांना इथं भाव भेटू भेटू लागला आणि त्या कमी भावामुळे त्यांचं गाडीचा किराया सुद्धा निघत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो, शेतकरी बांधवांना, की आपण छत्रपती संभाजीनगरमधील कोणत्याही कान्याकोपऱ्यामध्ये कुठेही आपला भाजीचा गाडा, आपलं गाडी लावून, शेतमालाची गाडी लावून आपण डायरेक्ट ग्राहकांशी आपला माल विकू शकतो. जर शेतकऱ्याला वाटत जर असेल की एवढं मोठं छत्रपती संभाजीनगर इथं फक्त व्यापाऱ्यांनीच माल विकावा असं काही बंधन नाही, किंवा व्यापाऱ्यांचेच रोडवरती माल विकण्यासाठी किंवा याचे याच्या हे करण्यासाठी, दुकान टाकण्यासाठी फक्त व्यापाऱ्यांचेच शहरामध्ये मक्तेदारी वगैरे असं काही नाही. आपण सर्वसामान्य जरी असलो, गोरगरीब कष्टकरी जरी असलो, बाहेरून जरी आलेले असलो शहरामध्ये, तरी सुद्धा आपला सुद्धा तेवढाच अधिकार आहे. कारण की छत्रपती संभाजीनगर हे मराठवाड्याची राजधानी आहे. त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रात, मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा इथल्या बाजारपेठेवरती तेवढाच अधिकार आहे, ना की इथल्या व्यापाऱ्यांचा की आडत हमाल्यांचा, त्यांच्यापेक्षा जास्त आपला अधिकार आहे या बाजारपेठेवरती. जर तुम्हाला बाजारपेठेमध्ये जाधववाडीमध्ये जर तुम्हाला भाव जर भेटत नसेल तर तुम्ही त्याच्या जाधववाडी मंडीच्या बाजूला टीव्ही सेंटर एरिया आहे, या ठिकाणी तुमचा माल आणू शकता. बऱ्याचशा काही असे एरिया आहेत की मोठ्या मोठ्या कॉलनी आहेत, मोठे मोठे तुमचे सोसायटी आहेत, या ठिकाणी आणून तुम्ही तुमचा माल विक्री करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या मंडीमध्ये जर कमी भावामध्ये तुमची पिळवणूक होत असेल तर त्याच्यापेक्षा तीन पट जास्त मालाचं तुम्हाला किंमत मिळू शकते आणि तुम्ही उत्पन्न जास्त घेऊ शकता, म्हणजे त्याच्यामध्ये परवडणार असं तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. आता यासाठी मी वारंवार सांगत असतो, तुम्हाला जरी छत्रपती संभाजीनगर आल्यानंतर मला फोन करा, तर त्याच अनुषंगाने मी नेहमी फेसबुकला माझा नंबर किंवा कार्ड टाकत असतो.
बांधवांनो, तुम्ही कुणी असा, माझ्या ओळखीचे असो किंवा नसो, कोण्या जातीचे कोण्या धर्माचे याला महत्व नाही. तुम्ही एक शेतकरी आणि कष्टकरी आहात, त्यांच्या सेवेसाठी धर्मवीर छावा संघटना आहे. आणि मी छत्रपती संभाजीनगरमध्ये ट्वेंटी फोर आवर्स म्हणजे चोवीस तास सेवेसाठी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. माझा नंबर आहे नव्याण्णव एकवीस एकोणसाठ झिरो नऊ शहात्तर. जर तुमच्या सोबत सुद्धा असा काही प्रकार घडत असेल, कोणी तुमच्यावर दादागिरी करत असेल, स्थानिक व्यापारी वगैरे, महानगरपालिका वगैरे, तर तुम्ही मला फोन करू शकता. कारण की ही तुम्ही मनातली भीती काढून टाका की मोठं शहर आहे, इथं महानगरपालिका अधिकारी असतात की पोलीस अधिकारी आपल्याला त्रास देतील किंवा इतर काही गुंड त्रास देतील किंवा काही व्यापारी गुंड प्रवृत्तीचे आपल्याला त्रास देतील, तर त्यांचा बंदोबस्त करायला तुमचा हा भाऊ या या ठिकाणी खंबीर आहे. त्यामुळं जर तुमची काही पिळवणूक होत असेल आणि तुमची इच्छा जर असेल की आणलेला माल डायरेक्ट ग्राहकांशी मला विकायचा आहे आणि दोन पैसे जास्त कमवायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरच्या कोण्याही एरियामध्ये जर तुम्ही म्हणले तर तुम्हाला दुकानाची किंवा फुटपाथवर तुमच्यासाठी दुकान लावून जर तुम्ही विकत असाल तर तुमच्या पाठीशी धर्मवीर छावा संघटना खंबीरपणे उभा राहील. तुमच्या प्रत्येक अडी अडचणीमध्ये प्रत्येक कॉलला तुमच्या कॉल आल्यानंतर तुमच्या अडी अडचणीला आम्ही या शहरामध्ये खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहू. पण शेतकरी बांधवांनो, तुमची जर खरंच फसवणूक कुठे होत असेल तर हक्काने तुमच्या भावाला गणेश उगले पाटील नव्याण्णव एकवीस एकोणसाठ झिरो नऊ शहात्तर या नंबरवरती तुम्ही मला फोन करायचा आहे. माझ्या फेसबुक अकाउंटवरती सुद्धा मी माझा नंबर आहे. कोणतीही अडी अडचण असू द्या, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. धन्यवाद.